श्री ज्ञानदेव तुकाराम
सद्गुरुनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान नवनाथ महाराज कविवर्य मारुद्र हनुमान मोतीराम महाराज की जय.
की जय. की जय. की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. आईचे भ्रमण करिता गती ते झाली अपरमिती आय. या उपरे तिलोत्तले ते मच्छिंद्र जती आय. पुसोनिया चालिला.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरपुंडलिकाय दातो मुनींद्रे समागति तिष्ठन्ति तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, नवनाथांच्या चरणी नतमस्तक होणं गोड चिंतन आहे. कवी करती या ठिकाणी आपल्याला वर्णन सांगू लागले. 33 कोटी देवाचे राजे इंद्रदेव आहे महाराज. आणि इंद्रदेवानं अन्याय केला, अपराध केला, पण अपराध करून सुद्धा प्रार्थना केली, महाराज माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनाशी, तू दयावंत ऋषिकेशी करी क्षमा अपराध. सर्वांच्या समोर अपराध मान्य केले आणि सांगितलं, महाराज माझा गुन्हा झालाय, मी तुमची विद्या चोरीच्या रूपाने त्या ठिकाणी स्वीकार केली आणि या विद्येला चोरलेली विद्या फल देत नाही, मला फलप्राप्ती व्हावी ही माझ्या मनातला भाव आहे, म्हणून माझ्याकडे तुम्ही कृपा दृष्टीनं पहा. अशा प्रकारची प्रार्थना केल्याच्या नंतर गुरुनं मार्ग दाखवून गेला. म्हणून सांगितलं, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत दे. साधू संतांनी आणि गुरुनं मार्ग दाखवलाय. तशा प्रकारचं त्या ठिकाणी गुरुनं त्या ठिकाणी विनंत्या केल्याच्या नंतर सर्वांचं मन तृप्त झालं आणि तीर्थयात्रा करत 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 मीननाथ ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणापर्यंत मच्छिंद्रनाथ आले म्हणतात.
मग ते तिलोत्तलेचे नमना आवरणे आहे अनुष्ठाना.
हो. बरं.
लेते प्रेम बिंदू
वाव.
बोलविले नाथासिया.
आल्याबरोबर तिलोत्तमा राणीच्या त्या ठिकाणी समोर आल्याबरोबर साधू संत घराला आलेत महाराज. संत येती घरा तोची दिवाळी दसरा, आहे का नाही? मनामध्ये आनंद झाला महाराज. आणि मग तिलोत्तमा राणीने त्या ठिकाणी आलेल्या मच्छिंद्रनाथांना सर्व त्या ठिकाणी वारकरी संप्रदायांच्या मंडळीची यथोचित मनोभावानं पूजा केल्याच्या नंतर
माग घेऊन मीननाथ विमाने निघाले समस्ताय.
हो हो.
खाली उतरून महिम मृत्यू महिते नाना तीर्थ पाहिलिया.
बरा. मग तिलोत्तळा नांदल्या त्या ठिकाणी आपला असणारा मीननाथ नावाचा मुलगा मच्छिंद्रनाथांच्या स्वाधीन केला, नऊ नाथांच्या स्वाधीन केला, संप्रदायाची वाढ केली. काय नाही? आणि मग तिथून त्या ठिकाणी तीर्थयात्रा करत करत माऊली म्हणतात, त्या ठिकाणी पंढरीला जर चाललं तर यज्ञ पाऊला पाऊली घडे आणि मोक्ष सायुजता जोडे. सायुजता नावाच्या मोक्षपर्यंत अधिकार प्राप्त होतो. यज्ञाला सुरुवात केली म्हणतात.
हेला पटाने मौनावती
हो हो हो.
पोचवण्या तीर्थे हिंडतिया.
बरा.
देवा मिननाचे तीर्थ स्थिती
बरा.
तीन सिद्ध तीन निर्मिले.
असं म्हणजे अशा प्रकारचं मग महित यात्रा करत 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 हेलापट्टण नावाचं गाव आहे आणि हेलापट्टण नावाच्या गावामध्ये मैनावती नावाचं त्या ठिकाणी भक्तरत्न आहे. है का नाही? माझी गंगाखेडची जनाबाई त्या ठिकाणी भक्तरत्न आहे ना. तशाच प्रकारचं कान्होपात्रेनं देवाची सेवा केली. त्याच प्रकारचं स्वतःच्या पायातल्या मांडीला मुंगीनं आरपार छिद्र पाडलं महाराज, पायातून रक्त वाहू लागलं, तरीही त्या ठिकाणी सेवा केली महाराज. म्हणून सांगितलं, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निजचरणा, आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा आव्य. तिरस्कार करू नका, सेवेसाठी आलो महाराज. सेवा हा दारवंट आहे, म्हणून त्या ठिकाणी सेवा केली. मग त्या नगरीमध्ये आल्याच्या नंतर रेवणनाथांनी तीन शिष्य त्या ठिकाणी सिद्ध तयार केले म्हणतात.
तया ते सांगितले पूर्वी नामा, आता सांगावया नाही कामा.
हो.
आसो सिद्ध कटका सव कमा.
बरा.
तीर्थ करीत भ्रमता ते.
मग हेलापट्टण नावाच्या नगरीमध्ये जे तीन साधू तयार झाले ना, जे योगी तयार झाले ना, यांचं नाव आपल्याला अगोदर सांगितलं होतं. म्हणजे आता सांगा ना तुम्ही. मी म्हणलं नाही, मला अगोदर बोललं असतं, सांगितलं असतं, मला अगोदर बोललंच नाही. है का नाही? सुंदर चिंतन ऐकायला भेटलं, त्यांचं वर्णन आपल्याला ऐकायला भेटलं म्हणतात. आता तीर्थयात्रा करत करत पुढे निघाले म्हणतात.
येरीकडे अमरनाथ लसण्या सह्याद्री पर्वता.
हो हो हो.
12 वर्ष तपने स्थित.
बरा.
त्रिवपनी आचरला.
इकडं त्या ठिकाणी महाराज 33 कोटी देवाचे राजे देवराज इंद्राणी त्या ठिकाणी मनोभावाना सह्याद्री नावाच्या पर्वतावर त्या ठिकाणी 12 वर्षाचं खडतर तप अनुष्ठान केलं. आणि तपाचं बळ पाहिजे ना. तपेवीन दैवत तिथल्या इन प्राप्त आणि गुजेवीन हित कोण सांगे. है का नाही? हित पाहिजे असेल काहीतरी गुज पाहिजे. तशा प्रकारचं तपाचं बळ आहे, तप पाहिजे महाराजा. म्हणून त्या ठिकाणी इंद्रदेव त्या ठिकाणी तपाला सुरुवात केली.
त्या सरिता देवपणे मंत्र प्रयोगे सोडी पानिया.
हो हो हो.
घेतले सरिता लोट लोटोनी.
बरा.
भीमरथी ते भेटला.
अशा प्रकारचं मग त्या ठिकाणी यज्ञाची आहुती सुरुवात केली, तप करायला सुरुवात केलं आणि देवाची पूजा करू लागली. आपण त्या ठिकाणी घरी साखर खातो, ती साखर असते. दुकानात आणली ती साखर आहे महाराज, पण ती साखर एकदा मंदिरात आली ती साखर न राहता प्रसादात रूपांतर होते. देवाच्या अंगावर तुम्ही त्या ठिकाणी घरून घेऊन या, तांब्यावरून पाणी आणतो, पण घरी आल्यावर देवाच्या डोक्यावर टाकलं आणि खाली आलं त्याचं तीर्थात रूपांतर होते. तशा प्रकारचं 33 कोटी देवाचा राजा देवराज इंद्राने तप केलं आणि त्या तपामध्ये काही तीर्थ वाहिलं ना, ते पाणी नसून तीर्थात रूपांतर झालं आणि ते भीमा नावाच्या नदीमध्ये भेटलं.
हे मन कर करणे के ते जीवन
बरा.
आणले होते कमांडल भरवना परिंद्राची प्रवाहे होवना
हो. बरा.
इंद्रायणी पडियले.
असं म्हणजे ठिकाणी स्वर्गात एक नदी, त्या नदीचं नाव आहे मनकर्णा. या मनकर्णा नावाच्या नदीचं तीर्थ आणलं होतं आणि हेच तीर्थ इंद्रदेवाच्या कृपा आशीर्वादानं ते इंद्रायणीमध्ये पडलं आणि त्या दिवसापासून इंद्रायणी नावाचं नाव भीमा नावाच्या नदीला पडलं म्हणतात.
आईच्या तपा करून स्वस्थानाची इंद्र जाऊन उपरी नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले.
हो हो. बरा. अशा प्रकारचं त्या ठिकाणी या इंद्रदेवानं त्या ठिकाणी तप केलं, आपला अनुष्ठान साधना साध्य प्राप्त करून घेतली. भगवंताच्या कृपा आशीर्वादानं शाबरी विद्येचं कवित्व त्या ठिकाणी मिळवून घेतलं. आणि नऊ नाथामध्ये एक श्रेष्ठ विद्या आहे, त्या विद्येचं नाव आहे वाताकर्षण नावाची शक्ती. नऊ नाथांनी 33 कोटी देवाला जर्जर केलं, हे का नाही? कुणालाही सोडलं नाही हो. चरपट्टी नाथांची कथा आपण ऐकली, विष्णू परमात्मा भगवंताच्या सुद्धा अंगाचे वस्त्र काढून घेतले, सगळ्यांची त्या ठिकाणी ताकद निर्माण केली. पण ही एकच विद्या आहे वात आकर्षण नावाची शक्ती. ते म्हणजे कोणती? मराठीत सांगा ना, वारं बंद करण्याची शक्ती. ते म्हणजे तुम्ही काय होते बघा, तुम्ही इथून घरी गेल्यावर इथं करू नका, तोंडही नाकही बंद करून बघा काय होते वारं बंद झाले. तशा प्रकारचं वात आकर्षण नावाची शक्ती इंद्रदेवानं सर्वाच्या कृपाआशीर्वादानं प्राप्त करून घेतली. इंद्र स्वर्गात अमरपुरीला निघून गेले. इकडं नऊ नाथांनी तीर्थयात्रा करायला सुरुवात.
शके 1710 पर्यंत
हो.
प्रगट रूपे मिरवले नाथ
बरा.
माग येऊन आपल्या स्वस्थानात गुप्त रूपे राहिले.
बरा. असं म्हणजे.
या ठिकाणी नवनाथांनी त्या ठिकाणी शके 1760 पर्यंत या काळापर्यंत म्हणजे कलियुगाचा भाग आहे. याच काळामध्ये त्या ठिकाणी महितलावर प्रवेश केला, तीर्थयात्रा केली, स्वरूप नंतर त्या ठिकाणी गुप्त रूपामध्ये साधू संतांच्या आश्रयात राहू लागले. अशा प्रकारचं कार्य घडलं.
हे मठीत राहिला कानी फाजती.
बरा.
उपरी मच्छिंद्राची माय बाप म्हणतिया.
हो हो.
जाण फिरतो जालिंदर जती.
हो.
गर्भगैरी नांदतसे.
आपल्याला वर्णन सांगू लागले देवानं पुढे या ठिकाणी पुढच्या काळामध्ये निजामाचं राज्य येणार आहे म्हणून स्वतःचं नाव बदलून ठेवलं. हे तुम्ही ऐकलं पुण्या सोन्याच्या वीटमध्ये, वीटचा अध्याय आहे ना, त्यामध्ये या ठिकाणी गोरक्षनाथांनी झोळीतली वीट त्या ठिकाणी फेकून दिली. मच्छनाथ म्हणू लागले माझ्या मनात डर आहे. गोरक्षनाथांनी सांगितलं डर बाजूला गेला, आता फक्त जड आहे. काय का नाही? तसंच होतंय महाराज आपले बी. आपण जोपर्यंत इकडे या वाटते ना तोपर्यंत आपल्या इकडे डर वाटते, आणि एकदा आपण घरच्याला जड झालं मग वाटते मंदिराकडे जाऊ का, ठीक आहे. मग तिकडे जड होतो आणि इकडे बी जड होतो, आहे का नाही? आहे का नाही? तशी अवस्था आहे महाराज. म्हणून सांगितलं जोपर्यंत इकडे जड आहे ना तोपर्यंत परमार्थ करा. माऊली म्हणतात जव हे शिक सकळ सिद्ध आहे, चाला वया हात पाय, मुख बोलाया वचना, तब तू स्वहित पाहे आणि ध्यानी राहे श्रीहरीच्या. देव आपल्या ध्यानात येईल यात मोठी गोष्ट नाही हो. आई वडिलाची सेवा लेकरानं करणं यात मोठी गोष्ट नाही, त्याचं कर्तव्य आहे महाराज. पण लेकरं आई वडिलाच्या ध्यानात राहणं ही मोठी गोष्ट आहे. तशा प्रकारचं तो भगवान परमात्मा सगळ्या जीवाचा सांभाळ करणार आहे, सगळ्या जीवाचा करीतो सांभाळ, आहे का नाही? आणि तू फक्त त्या देवावर भार घाल, सगळ्याचा सांभाळ करणारा तू आहे. म्हणून साधू संतांनी सांगितलं घालून या भार राहिलो निश्चिंती पुरविली शांती विठोबा पायी. एकदा देवाकडे भार घातला ना महाराज, मग देवाला सांग देवा असो नसो भाव आलो तुझ्या पाया आणि कृपा दृष्टी पाहे माझ्याकडे पंढरी राया. ही मनाची अवस्था आहे.
त्यामुळे खालता गावली पीर
बरा.
गैनाथ परमा सुंदर.
हो हो.
वडवाळ ग्रामी समाधी पर
बरा.
नागनाथ किया.
गहिनीनाथाने गहिनीपीर नावाची पडळ गावाच्या ठिकाणी समाधी घेतली, अशा प्रकारचं वर्णन आलं म्हणतात.
हे बीट ग्रामी मानव देशात तेथे राहिले रवनाथ सरपिटी चौरंग्याला बंगे तीरथ गुप्ताध्यापी करिता तिया.
हो हो हो. गुप्त अध्यापामध्ये साधू संतांचं चरित्र आहे हो, ते आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही म्हणता नाही असं नाही, तुम्ही पंढरपूरला जा, पंढरपूरचा नुसता कळस पा, तो का म्हणे मोक्ष देखील या कळस आणि तात्काळ हा नाश अहंकाराचा. माणसाच्या मनामध्ये कितीही मोठा अहंकार असला ना तिथं गेल्याबरोबर नाहीसा होते. म्हणून सांगितलं पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. प्रत्येकाला माऊली माऊली तिथं पदवी आहे, अशा प्रकारचा भाव.
भरतरी राहिला पाताळ भुवनी फिरण्यात गेला लागोनी
हो हो हो.
गिरनार पर्वती गोरखे मुनी
बरा.
दत्ताश्रमी राहिला.
भरतरीनाथांना आपल्या या ठिकाणी पाताळाचं राज्य स्वीकारलं, पाताळामध्ये राहू लागले. मीननाथ त्या ठिकाणी स्वर्गाला निघून गेले, कारण तिलोत्तमा राणीच्या समुदायामध्ये त्या ठिकाणी राहू लागले. इकडं त्या ठिकाणी गोरक्षनाथाने गिरनार नावाचा पर्वत आहे, दत्तात्रय महाराजांचा आश्रम आहे, अनुसया मातेचा आश्रम आहे, त्यांच्या सानिध्यामध्ये गिरनार पर्वतावर राहू लागले.
गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ गेले वैकुंठा.
हो हो हो.
विमान पाठवून मैनावती ते
बरा.
घेऊन विष्णू गेला ते.
प्रत्येकानं कार्य केलं महाराजांना, कार्याचं तत्परता, कार्याचं फळ आहे. आपलं कसं झालंय, आपण कार्य कमी आहे पण देवा मागणं जास्त आहे, आहे का नाही? पाया पडाय जातो तो नुसतं काही न नेता, पण भाव तरी घेऊन जाणार, भाव बी सोबत नाही. पाया पडतो तर भलं बकळ बघतो, देवा मला सुखाचं ठेव, आहे का नाही? सुखाचं ठेव, सुखाचं ठेव म्हणतो तो, पण तसं वागत नाहीत ना. माऊलीने सांगितलं सुख आहे हो, सुखासाठी शी कळशी तळमळ, पंढरीशी जाय एक वेळ. पंढरपूरला एकदा गेलं की सुख आहे. सुख एकची ठाई बहु पायी संतांच्या, साधू संतांच्या चरणाकडे सुख आहे. पण आपलं कसं आहे, संत येती घरा आणि पुढची दार, आहे का नाही? मी म्हणे ना कसं आल्याबरोबर आम्हाला पाहुणचार झाला, चहा पाणी झालं, ते म्हणजे जाजी येऊन लई बकळ बोलायला आहे का नाही? अशा प्रकारचा भाव आहे. चला.
पुढे 84 सिद्धापासून
हो हो हो.
नाथ पंथ मिळवला ती सामर्थ्याने.
बरा.
तेथून चरित्र झाले संपूर्ण.
हो हो हो.
सर्वनाथाचे महाराजा.
अशा प्रकारचा मग 84 सिद्धाचा सिद्धपीठी मेळा निर्माण झाला आणि निर्माण झाल्याच्या नंतर सर्व एकत्रित झाले, 84 सिद्ध तयार झाले आणि नऊ नाथांचं चरित्र या महिलोकामध्ये जगामध्ये अमर राहिलं. अशा प्रकारचं
तरी आता सांगतो मुळापासून कथा तरी कवन प्रथम अध्यायी गणपती स्तवन.
बरा.
सुंदर पाणी मिळवले.
आता मग फलश्रुतीला सुरुवात झाली महाराज. कोण्या अध्यायामध्ये काय घडलं? आता 40 दिवस तर आपल्याला 40 अध्याय ऐकणं शक्य नाही महाराज. मग थोडक्यामध्ये म्हणणं आहे बाबा, पहिल्या अध्यायामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी प्रथम पूजावा गणपती. पहिल्या अध्यायामध्ये माझ्या विद्येचा दाता या ठिकाणी भगवान, बुद्धीचा चालक मालक या ठिकाणी गणेशाची त्या ठिकाणी प्रार्थना विनंती पहिल्या अध्यायामध्ये आपण ऐकली.
उपरी सांगून रे चितया आणि मच्छिंद्राची जन्म स्थिती.
हो हो हो.
बद्रिकाश्रमा परती तपालागी बसला.
पहिल्या अध्यायामध्ये पहिलं गणेश महाराजांचं स्तवन झालं, प्रार्थना झाली. दुसऱ्या त्या ठिकाणी आपला पहिला नाथ त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला मासोळीच्या पोट्यामध्ये. म्हणून सांगितलं आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्या. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरख सेवळला गहिनी प्रती. पहिला मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला. जन्म झाल्याच्या नंतर भद्रिका नावाचा आश्रम आहे. भद्रिका नावाच्या आश्रमामध्ये मच्छिंद्रनाथांनी पायाच्या एका अंगठ्यावर 12 वर्ष त्या ठिकाणी तप केला म्हणतात.
या प्रसंगाचे श्रवण पठण नित्य करिता भावे करणार करे सबद बाधा घरातून
हो हो. बरा.
जाहीर त्रासून महाराजा.
या अध्यायाचं मनोभावना आणि भाव पाहिजे ना. मणी नाही भावन देवा मले पाव, देव आशाने पावायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, आशाने पावत नाही. मनात भाव जर असेल ना, या पहिल्या अध्यायाचं मनपूर्वक अंतकरणाने श्रवण केलं, पठण केलं, चिंतन जर केलं ना, कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी बाधा राहत नाही. अशा प्रकारचं वर्णन आलं म्हणतात.
हे द्वितीय अध्याय अत्रिनंदन.
हो हो.
विद्यार्णव केला अनुग्रह देऊन
बरा.
उपरी नागपती अस्वस्थी जाऊन
बरा.
सिद्धार्थ कळा साधिली.
नंतर या ठिकाणी ना नऊ नाथांपैकी मच्छिनाथांनी या ठिकाणी सर्व देवतांना प्रार्थना करायला सुरुवात केली आणि विद्या प्रत्येकाकडून आशीर्वाद घेऊ लागली. आता विद्या देताना आशीर्वाद देताना गुणांगी गेली म्हणत बरेच संकट आले. पाचव्या अध्यायापर्यंत नुसते विघ्नच आहेत काय का नाही. भूताचा वेताळाचा अध्याय आहे पाचवा. प्रसन्न करून घ्या वाटलं मच्छिनाथांना, सगळ्यांना प्रसन्न करून घेऊ लागले. तशा प्रकारचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला.
तो अध्याय करिता नित्य पठन
हो हो हो.
अपार धन लाभेल संसारी धन विजय लक्ष्मी पाठी बैसन करील हरण दरिद्र.
बरा. हो. या दुसऱ्या अध्यायाचं श्रवण पठण चिंतन मनाभावातून जर घडलं ना, यश आरोग्य धन त्या ठिकाणी प्राप्त होईल, धनाची प्राप्ती होईल आणि पाठीमागं असणारा जे दारिद्र्यता आहे, दुःख बाधा आहे, व्यथा सर्वस्व त्या ठिकाणी निघून जाईल म्हणतात.
पुंडलिका व्रजहारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज नवनाथ महाराज.
महाराज की जय.